जिल्हा परिषद शाळांच्या विकासासाठी आम्ही कटिबद्ध राहू, माननीय खासदार विशाल पाटील यांचे प्रतिपादन. जिल्हा परिषद शाळा सावळी या ठिकाणी सांगली जिल्हा परिषदेच्या वतीने मोफत पाठ्यपुस्तके वितरण व मोफत गणवेश वितरण शुभारंभ सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय सुरेश भाऊ खाडे, सांगली लोकसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित युवा खासदार माननीय विशालदादा पाटील, सांगली जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय तृप्ती धोडमिशे मॅडम, माननीय शिक्षणाधिकारी मोहनराव गायकवाड साहेब इत्यादींच्या उपस्थितीमध्ये आयोजित केला होता. जिल्हा परिषद शाळा सावळी या ठिकाणी कार्यक्रमात इयत्ता पहिलीतील नवीन प्रवेशित बालकांचे प्रभात फेरी सजवलेल्या ट्रॅक्टरमधून सवाद्य फेरी काढून शाळेत प्रथम प्रवेशित करण्यात आले. तसेच मान्यवरांच्या हस्ते सांगली जिल्हा परिषदेच्या वतीने मोफत पाठ्यपुस्तके व मोफत गणवेश वाटप शुभारंभ करण्यात आला. सदर प्रसंगी सांगली जिल्हा पालकमंत्री माननीय नामदार सुरेश भाऊ खाडे यांनी आपले मनोगत व्यक्त करताना म्हणाले, जिल्हा परिषद शाळांची भौतिक सुविधासोबतच गुणवत्ता ही उत्तम आहे. इथून पुढे भविष्यामध्ये जिल्हा परिषदेच्या शाळांच्या भौतिक गरजा व सोयीसुविधा अद्ययावत व परिपूर्ण करण्यात येतील व कुठे निधी कमी पडू दिला जाणार नाही. सांगली लोकसभा मतदारसंघाचे विद्यमान नवनिर्वाचित खासदार माननीय विशालदादा पाटील म्हणाले की, सावळी गावचा विकास करत असताना जिल्हा परिषद शाळेसाठी माजी खासदार प्रकाश बापू पाटील यांनी फार मोठे योगदान दिलेले आहे. वसंतदादा पाटील, प्रकाश बापू, आर. आबा पाटील, माननीय सुरेश भाऊ खाडे जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये शिकून प्रशासनाने उच्च पदापर्यंत पोहोचले आहेत व सध्या जिल्हा परिषद शाळांच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गुणवत्तेत व पटामध्ये वाढ होत असल्याचे दिसून येत आहे. जिल्हा परिषद शाळांच्या विकासासाठी आम्ही पूर्णपणे सहकार्य करू व कटिबद्ध राहू, असेही ते म्हणाले. जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय तृप्ती धोडमिशे मॅडम यांनी मार्गदर्शन केले. यावेळी जिल्हा परिषदेचे प्राथमिक शिक्षणाधिकारी माननीय मोहनराव गायकवाड साहेब, मिरज पंचायत समिती माजी सभापती माननीय अण्णासाहेब कोरे, मिरज पंचायत समितीचे गट विकास अधिकारी मडके साहेब, प्रभारी गट शिक्षण अधिकारी माननीय मनीषा साळुंखे मॅडम, शिक्षण विस्तार अधिकारी माननीय चिखलीके साहेब, कुपवाड केंद्राचे केंद्रप्रमुख श्री शशिकांत माने साहेब, सावळी गावच्या माननीय सरपंच सन्मती गणे मॅडम, उपसरपंच माननीय रोहित तांबडे, शिक्षण विस्तार अधिकारी व सर्व ग्रामपंचायत सदस्य, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष शिल्पा मोरे व सर्व सदस्य इत्यादी मान्यवरांच्या उपस्थितीत गणवेश व पुस्तक वाटप करण्यात आले.